माजी आमदार अमर काळे यांच्या उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी स्वाध्याय मंदिर ते जिल्हाधिकारी कार्यालय येथे भव्य शक्ती प्रदर्शन करण्यात आले. या शक्ती प्रदर्शनात शरद पवार, माजी मंत्री अनिल देशमुख यांची प्रमुख उपस्थिती होती. नागरिकांच्या उपस्थितीवरून आम्ही जी निवड केली ती योग्य आहे हे सिद्ध केलं आहे. आता आम्हाला सहकार्य करणाऱ्या लोकांच्या अपेक्षा पूर्ण करायच्या आहेत. देश पातळीवर इंडिया आघाडीच्या वतीने आम्ही भाजपा विरोधात समर्थन घेण्याचा प्रयत्न करत आहोत आणि त्यालाही यश मिळत आहे. आजच्या या कार्यक्रमामुळे आम्हाला सर्वांचा आत्मविश्वास वाढला असल्याचे शरद पवार यांनी सांगितले.
मी जे सांगितलं तेच करतो. हा पहिला कार्यक्रम होता. जी निवड आम्ही केली ती योग्य आहे हे लोकांच्या आजच्या उपस्थितीने सिद्ध केली. आता आमची जबाबदारी एकच आहे, जे लोक चांगल्या रीतीने सहकार्य करतात त्यांची जी अपेक्षा आहे ती आम्हाला पूर्ण करावी लागेल. उद्याच्याला या देश पातळीवर इंडिया आघाडीच्या वतीनं सांप्रदायिक शक्ती ज्या आहेत भाजप आणि या त्याच्या विरुद्ध जे आम्ही संघटन उभं करण्याचा प्रयत्न करतो आहे त्याला यश येईल असं दिसतंय आणि आजच्या या कार्यक्रमाने आम्हा सगळ्यांचा आत्मविश्वास वाढला.